आज सोमवार 13 जानेवारी 2025. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे आंबेजोगाई. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7290 रुपये. पुढील बाजार समिती मंठा. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती निलंगा. आवक आलेली आहे 460 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7560 रुपये. पुढील बाजार समिती चाकूर. आवक आलेली आहे 107 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7201 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7408 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7562 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7351 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7600 रुपये. तर मित्रांनो, असेच नेहमीचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.